श्री हरिभक्तीपरायण हरिओम महाराज शास्त्री यांचे उद्या ठीक 8:30 वाजता हरिकीर्तन होईल. त्याकरिता सर्व पंचक्रोशीतील सुंदर असा कार्यक्रम आहे कीर्तनाचा. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी याचा अवश्य फायदा घ्यावा, अवश्य आनंद घ्यावा. सर्व नवयुवक मंडळी खाली बसतील, महाराजच फक्त एक उभे राहतील. सर्व नवयुवक मंडळी खाली बसतील फक्त 5 मिनिटासाठी.
हो.
बुक्याची वाटी घ्या, बुक्याची वाटी. घ्या ना, बोलाव ना, घ्या ना. आता मी काय करू तिथं? तुम्ही घरातून बाहेरल्या बाहेर करावं लागतात ते काम.
Ghawat गेले आता.
मला धरून धरून मार.